हॅलो, आपल्या सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो मी. आणि आज आपण जे आहे ते आपण पाहणार याच्यामध्ये की दहावी पास किंवा ITI, दहावी पास किंवा ITI जे मुलं असतील, विद्यार्थी असतील, त्यांच्याकरता भारतीय रेल्वेमध्ये सरकारी नोकरीची संधी जी उपलब्ध झालेली आहे. याच्यामध्ये एकूण जवळपास 32,438पेक्षा एवढ्या जागा तिथं आहेत आणि ग्रुप डीची ही जागा निघालेल्या आहेत आणि जवळपास पगार जो आहे हा 35,000 रुपये पगारपर्यंत इथं राहू शकते. तर आपण इथं एक वेळ पूर्ण जी ॲड आहे ती आपण इथे बघून घेऊया. तर या ॲडमध्ये बघा, ही ॲड जी आहे डेट 28/12/2024ला ही ॲड आली होती आणि पब्लिश झाली होती इथं 22/1/25ला आणि फॉर्म भरण्यास सुरुवात जी आहे ती झाली 23 जानेवारीपासून आणि शेवटची तारीख आहे 22 फेब्रुवारी 2025 ही त्याची शेवटची तारीख आहे फॉर्म भरण्याची, म्हणजे लास्ट तारीख 22 फेब्रुवारी, 22 फेब्रुवारी 25 इथं लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे. नंतर आता याच्यामध्ये एक एक टप्पा जो आहे तो आपण इथे फास्टमध्ये बघूया, जे आपल्या कामाचा आहे ते. बघा, पोस्ट जी आहे ती आहे various post in level 1 of 7 CPC matrix. जवळपास बेसिक पेमेंट तिथे राहील 18,000 रुपये, म्हणजे आपलं ग्रॉस जे आहे इन्कम जवळपास ग्रॉस सॅलरी हे आपली जवळपास 35,000पर्यंत जाऊ शकते. आणि जे जनरल एज मर्यादा आहे, वयाची मर्यादा आहे 18, कमीत कमी 18, मॅक्झिमम 36. तर याच्यामध्ये कास्ट करता रिलॅक्सेशन आहे ते पण समोर दिलेलं आहे. एकूण ज्या जागा आहेत त्या किती, 32,438. तर बघा, स्टेजेस ऑफ एक्झामिनेशन म्हणजे कोणत्या कोणत्या एक्झाम होतील, तर एक आपली एक CBT होईल, कम्प्युटर बेस्ड टेस्ट. नंतर CBT झाल्यानंतर जे काही मुलं पास होतील त्यांची इथे एक PET exam होईल, म्हणजे काय फिजिकल इफिशियन्सी टेस्ट, त्याच्यामध्ये धावणे वगैरे किंवा वजन घेऊन धावणे यासारखी एक्झाम राहू शकते. तर म्हणजे इथं नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झामिनेशन, म्हणजे आपली एक CBT, नंतर PET, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि एकदम शेवटी मेडिकल एक्झामिनेशन. म्हणजे अशा चार टप्प्यामध्ये समजा आपली ही एक्झाम, हे रिक्रुटमेंट पूर्ण प्रोसेस होणार आहे याच्यामध्ये. नंतर बघा, फ्री ट्रेन ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी, म्हणजे जे कॅन्डिडेट SC STचे असतील तर त्यांना जर त्यांनी फॉर्ममध्ये मेन्शन केलं असेल तर त्यांना फ्री जे असतात स्लीपर कोचची, म्हणजे इथं ॲडमिशन कॅन्डिडेट कोणता इथं student column e call letter when the call for free sleeper class railway pass त्यांना इथं दिला जाईल. तर हे जे आहे पूर्ण तुम्ही एकदम डिटेलमध्ये वाचून घ्या. त्याच्यामध्ये तर बघा, इथं एज लिमिट जी दिली आहे 18 ते 33 आणि हे कशा करताय नॉर्मल करता 1/1/25ला हे 1 जानेवारीला हे म्हणजे अप्लाय पाहिजे आणि एज ॲप्लिकेबल ऑन this 1 18 to 36 करता दिलं आहे.
ठीक आहे. आता बघा, याच्यामध्ये OBC non creamy वाल्यांकरता 3 वर्ष एक्स्ट्रा, त्याच्यामध्ये SC ST करता 5 वर्ष, नंतर अनरिझर्व EWS करता 3 वर्ष आणि OBC non creamy इथं 6 वर्ष त्यामध्ये दिले त्यांनी. आणखी तुम्ही डिटेल्स जर काय एक्स सर्व्हिसमॅन वगैरे आणखी काही जास्त कॅटेगरी तुम्ही त्याच्यामध्ये ऑर्फन वगैरे बघा किंवा PWD, तर तुम्ही हे पूर्ण ॲड तिथे डिटेलमध्ये बघून घ्या. नंतर काय बघा, date of birth candidate should be the given below, both are inclusive. म्हणजे याच्या मधामध्ये जे असतील, त्यांचा जन्म झाला असेल ते याला अप्लाय करू शकतात. तर बघा, अनरिझर्व किंवा EWSवाले ज्यांचा जन्म हा 2 जानेवारी 1989 पासून तर 2 जानेवारी 1986 कशाकरता OBC non creamy करता आणि SC ST करता किती 2 जानेवारी 1984 पासून तर ज्यांचा जन्म हा 1 जानेवारी 2007च्या पूर्वी, 1 जानेवारी 2007च्या पूर्वी म्हणजेच या डेटच्या नंतर आणि या डेटच्या पूर्वी म्हणजे 1/1/2007च्या अगोदर हा जन्म असायला पाहिजे. म्हणजे कमीत कमी एज त्यांचं 18 वर्ष असायला पाहिजे आणि मॅक्झिमम जो पाहिजे त्यांचा जन्म हा या तारखेपर्यंत अगोदर झालेला असायला हवा. ठीक आहे. मग इथं एक्झामिनेशन फी जवळपास 500 रुपये ही फीज राहणार आहे आणि म्हणजेच OBC आणि ओपन करता आणि कॅटेगरी करता किंवा फिमेल PWD यांच्याकरता जे ट्रान्सलेशन करता ती आहे 250 रुपये. तर कॅटेगरीकरता जर समजा कॅन्डिडेटने एक्झाम जर दिली तर त्यांना 400 रुपये हे रिफंड मिळतील आणि बायांना किती मिळतील तर फी शाल बी रिफंडेड, यांना 250 रुपये जे आहे ते पण त्यांना तिथं रिफंड त्यांना तिथं मिळेल. फक्त कंडिशन ही आहे की त्यांनी ती एक्झाम तिथं द्यायला पाहिजे. तर बघा, CBT हा इथे एक महत्त्वाचा राहील की CBT नेमकं काय राहील, तर एक्झामचा टाईम जो आहे तो राहणार 90 मिनिटं. ह्याच्यामध्ये जनरल सायन्सचे 25, मॅथमॅटिक्सचे 25, जनरल रिझनिंगचे 30 क्वेश्चन आणि एकूण जवळ असेल जनरल अवेअरनेसचे 20, म्हणजे हे 50 आणि हे 50 एकूण तर 100 तर क्वेश्चन राहतील. आणि याच्यामध्ये जो पाच जे आहे, जे काही समजा आपलं PWD असतील त्यांना इथं 30 मिनिटं त्यांना इथं एक्स्ट्रा मिळेल, त्यांना म्हणजेच किती 90 आणि 30 120 मिनिटं त्यांना इथं राहतील. आणि इथं निगेटिव्ह मार्किंग पण असेल, निगेटिव्ह मार्किंग किती 1/3 इथेचे निगेटिव्ह मार्किंग तिथं असेल त्यामध्ये. आणि त्यांनी दिलं आहे की हे मिनिमम पर्सेंटेज जे आहे अनरिझर्व करता 40%, EWS करता 40%, OBC करता इथे 30 30 सेवन दिलेलं आहे की कमीत कमी एवढं त्याचं पर्सेंटेज असायला पाहिजे. परंतु जनरल जे आहे कट ऑफ जो आहे हा याच्यापेक्षा 100% जास्तच राहतो. ठीक आहे. म्हणजे मागील काही वर्षापासून बघतो आपण तर ॲव्हरेज समजा जर म्हटलं आपण तर कट ऑफ कास्ट करता समजा 50 वगैरे आणि कास्ट म्हणजे ओपन किंवा याच्याकरता 60च्या वरती जवळपास कट ऑफ हा जात असतो नेहमी. आता हा टॉप म्हणजे जर बघता ह्या पण स्लाईड एकदम महत्त्वाची आहे. तर नेमका कोणत्या कोणत्या प्रकारचा सिलेबस असतो. ठीक आहे. आता बघा, याच्यामध्ये मॅथमॅटिक्स कसं येतं ते 25 मार्क्सचं मॅथमॅटिक्स. ठीक आहे. तर मॅथमॅटिक्सच्या पास बघा, मॅथमॅटिक्स आपल्याला किती दिलं आहे इथं, किती दिलं आहे? 25 क्वेश्चन मॅथमॅटिक्सचे. ठीक आहे. जनरल सायन्सचे 25 क्वेश्चन, जनरल इंटेलिजन्सचे 30 क्वेश्चन. तर मॅथमॅटिक्सच्यामध्ये कोणतरी बघा इथं मॅथमॅटिक्स, त्याच्यामध्ये BODMAS, decimal, fraction, LCM, HCF, ratio, proportion, percentage, mensuration, time, work, time and distance, simple and compound interest, profit loss, algebra, geometry and trigonometry. आणि बघा इथपर्यंत टॉपिक पूर्ण, स्क्वेअर रूट आणि बघा हे सर्व टॉपिक आपल्या ITIच्या सिलेबसला आहे. फक्त ITIमध्ये कोणता टॉपिक नाही आहे, तर हा जो टॉपिक आहे एलिमेंटरी स्टॅटिस्टिक हा एक टॉपिक. नंतर एज कॅल्क्युलेशन म्हणा, हा एज कॅल्क्युलेशन, नंतर calendar and clock, pipes and system. म्हणजे हे चार टॉपिक जर समजा आपण सोडले तर आपल्या ITIला जवळपास उरलेले सर्व टॉपिक जे आहेत आपल्या ITIच्या वर्कशॉप, कॅल्क्युलेशन आणि सायन्स या विषयामध्ये आपल्याला पूर्णरित्या मेन्शन केलेले असतात. ठीक आहे. आणि हे जे आलं जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग, हे आपल्याला इथं प्रिपेअर करावं लागेल. पुन्हा जनरल सायन्स पार्ट जे आहे याच्यामध्ये तुम्हाला जे काही फिजिक्स, केमिस्ट्री आणि लाईफ सायन्स दहावीच्या स्टँडर्डपर्यंत तिथं येईल. तिथं जनरल अवेअरनेसमध्ये science and technology, sport, culture, personality वगैरे याच्यामध्ये राहतील. अशा पद्धतीने हा सिलेबस समजा एकूण समजा इथं जवळपास हे आहे, हे दिलं इथं 100 क्वेश्चन इथं राहतील आणि जवळपास कट ऑफ जो आहे याचा 50 ते 60च्या मधामध्ये कट ऑफ इथं राहते. म्हणजे अत्यंत चांगली संधी आहे. जर समजा आपण त्याला चांगल्या पद्धतीने प्रिपेअर केलं तर आपल्याला हे इझिली जॉब इथं मिळतो आणि त्यामध्ये भरपूर अशा प्रमोशनच्या पण संधी असतात. आता बघा इथं फिजिकल इफिशियन्सी टेस्ट म्हणजे PET, जे समजा क्वालिफाय झाले असतील एक्झाम, रिटन एक्झाम, त्यांना PET राहील. ते काय बघा, मेल करता त्यांना काय करावं लागेल, 35 किलोचं वजन उचलून वेट ऑफ फॉर 100 मीटर करता धावावं लागेल आणि टाईम किती, 2 मिनिटामध्ये, आणि त्याला एकाच चान्स संधी मिळेल आणि कुठेही खाली ठेवायचं नाही आहे. 2 मिनिटामध्ये 35 किलो वजन धावत न्यायचं आहे 100 मीटरपर्यंत. आणि दुसरं should be run for distance of 1000 metre, 1000 metre धावायचं आहे 4 मिनिटामध्ये आणि 15 सेकंदामध्ये एकाच चान्समध्ये. तर फिमेल करता 20 किलो 100 मीटर धावायचं आहे 2 मिनिटामध्ये, एकच चान्स राहील विदाउट पुटिंग डाऊन, आणि त्यांना धावायचं किती आहे 1000 मीटर 5 मिनिटं 40 सेकंदामध्ये. तर ही झाली त्याची PET. ठीक आहे. तर बघा इथं नॉर्मलायझेशन मार्क्स, जरी पद्धत आपली ही मल्टिपल शिफ्ट होणार आहे तर जे मेरिट लिस्ट आहे तर आपली नॉर्मलायझेशन मार्क्स तिथं लागून त्याच्यामध्ये. ठीक आहे, म्हणजे मल्टिपल शिफ्ट ही आपली CBT तर होणार त्यामध्ये. आता बघा कोणतं जे RRB आहेत, रिजन वाईज सेंटर जे आहेत RRBचे, त्यांनी इथं पूर्ण दिले आहेत. तर आपण महाराष्ट्रामध्ये इथं मुंबई सेंट्रल रेल्वे आणि मुंबई वेस्टर्न रेल्वे है ना, दोन आपल्या महाराष्ट्रामध्ये पडतात, मुंबई वेस्टर्न रेल्वे आणि मुंबई एक तिथं तुम्हाला इथं वेस्ट जे असतात तिथं ते पर्यंत मिळते आपले. मुंबईचे दोन भाग पडतात तिथं, वेस्टर्न ठीक आहे. एक वरती झाला आहे मुंबई सेंट्रल आणि मुंबई पुन्हा इथं वेस्टर्न रेल्वे जे आहे ते पण इथं आपल्याला इथं मिळणार. दोन प्रकार जसं इथं. तर जेव्हा समजा आपण जागा वगैरे बघू तेव्हा आपल्याला इथं पाहायला तिथं मिळतं त्याच्यामध्ये इथं. ठीक आहे. तर बघा इथं खाली तर ह्या जागा आहेत बघा, assistant, assistant workshop, assistant bridge वगैरे, असिस्टंट गॅरेज, असिस्टंट लोको रिसर्च वगैरे, assistant loco pilot, assistant operation electrical, assistant PVS. या जे क्वालिफिकेशन आहे बघा, एज लिमिट दिलं आहे इथं आणि इथं काय दिलेलं आहे, 10th pass किंवा ITI किंवा equivalent NC apprenticeship certificate granted by NCVT. ठीक आहे. म्हणजे दहावी पास असेल तरी आपण अप्लाय करू शकतो, ITI असेल तरी पण, किंवा इक्विव्हॅलंट ज्यांचं NCVTचा म्हणजे डिप्लोमा झाला असेल एखादा ते पण NAC granted by NAC NCVT ते पण आपण इथं अप्लाय करू शकता. तसंच बघा 9, 10, 11 एकूण 14 पोस्टसाठी आहेत. तर याच्यापैकी सर्वांकरता क्वालिफिकेशन दहावी पासवाले जेवढे विद्यार्थी असतील ते सर्वजण याला अप्लाय करू शकतात आणि ITIवाले पण, आणि बाकी त्यांच्याजवळ नॅशनल अप्रेंटिस सर्टिफिकेट असेल आणि जे NCVT दिलं असेल त्याचे सर्व विद्यार्थी इथं अप्लाय तिथं करू तिथं शकतात त्याच्यामध्ये. ठीक आहे. आता बघा आपण हे इथं मुंबई वेस्टर्न रेल्वे जे आहेत याचा आपण काढलेला आहे इथं. तर याच्यामध्ये हे इथं असिस्टंट SNT post जी आहे, असिस्टंट वर्कशॉप, तर अशा एकूण 14 पोस्ट आहेत. या 14 पोस्टचे डिपार्टमेंट दिलेलं आहे, इथं रेल्वेचं हे दिलेलं आहे, रिजर्वेशन दिलेलं आहे. तर वेस्टर्न रेल्वेमध्ये अनरिझर्व करता एकूण 1892 आहेत, SC करता 701, ST करता 351, OBC करता 1261 आणि EWS करता 467. टोटल आहेत एकूण 4672. ह्याच्यापैकी एक सर्व्हिसमॅनला 936, याला 936, पुन्हा 85 ज्या अशा इथं वेगवेगळे तिथं त्यांनी म्हणजे PW असतील त्यांना तिथं राखीव तिथं त्यांनी ठेवले आहे तिथं. तर एकूण जागा इथं 4672 आपल्या मुंबई वेस्टर्न रेल्वेमध्ये. आणि इथं मुंबई सेंट्रल रेल्वेमध्ये बघा इथून एकूण अशा जागा आहेत एकूण 3244 जागा आहेत. याच्यापैकी अनरिझर्व याला 3900, 3000, 1395, SC करता 480, ST करता 257, OBC करता 845 आणि EWS करता 267. एकूण 3244 जागा आहेत. याच्यापैकी एक सर्व्हिसमॅन वगैरे हे जे त्यांनी असं त्यांनी पॅरलल रिझर्वेशन त्यांनी दिलेलं आहे. तर ही सर्व अशी ॲड आहे. आणि इथं पुढे आपण सेंट्रल इथे घेतला आहे, इथं सेंट्रलचं पुन्हा इथं आलेलं आहे. तर ही सर्व अशी ॲड आहे. तर तुम्ही या ॲडला इथं डिटेलमध्ये गो थ्रू व्हा आणि लक्षात ठेवायची शेवटची तारीख आहे 22 फेब्रुवारी 2025. तर होऊ शकते मे बी समजा जर वाढली तर काही दिवस तर वाढू पण शकते, पण शक्यता थोडीशी आपण शक्यताचा भरोसा बसतात नाही. तर तुम्ही जर अजून जर फॉर्म भरला असेल तर प्लीज तुम्ही हा फॉर्म तिथं भरून घ्या. चांगली संधी आहे दहावीच्या बेसवरती आणि परमनंट हा जॉब मिळतो आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचा इथं जॉब मिळतो, त्याच्यामुळे भरपूर तिथं प्रमोशनचे चान्सेस इथं जास्त असतात.
तर I hope तुम्हाला याच्यामधून काही संधी जर उपलब्ध झाली तर तेवढाच आपल्याला इथं चांगलं होईल. आपण इथं थांबतोय. तर आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून घ्या आणि सबस्क्राईब करून घ्या. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.